मराठी हृदयस्पर्शी कथा भाग दोन. चिकटल्यासारखे दिसत. पण तिला भयानक आकर्षण वाटे ते त्यांच्या बुंध्यावरील केसूरकिड्यांचे. बोट बोटभर जाड असे काळे-लाल पट्ट्यांचे पांढरे असे शेकडो कांबळ्यांचा तुकडा गुंडाळल्यासारखे दिसे. मध्येच दहा-बारा किडे अंग वळवत. त्यामुळे बुंध्याभोवती रंगीबेरंगी घाईघाईने एकीकडून दुसरीकडे चालू लागत. त्या खरखरीत चित्रातील रंग बदलत व त्या धडपडीत काही लहान केसूरकिडे खाली पडत. एकदा गुणीने मोठा काटा उचलून एका किड्याला टोचला व तो अगदी डोळ्याजवळ धरून पाहिला. त्याचे केस टोचल्यासारखे वाटले व डोळे आपल्याकडेच अगदी रोखून पाहात आहे असा तिला भास झाला. तिचे अंग एकदम शहारले व फाटा फेकून देण्यासाठी तिने हात उंचावला इतक्यात तो किडा मागचे पुढचे भाग टोचलेल्या जागेच्या दोन्ही बाजूला लयबद्ध रीतीने हलवू लागला. गुणी एकदम हसली. तिने आणखी तीन-चार किडे गोळा केले व त्याच काट्यावर एकावर एक असे टोचले. थोड्याच वेळात ते सगळे एकदम त्याच पद्धतीने हलू लागले. ते पाहून तर ती एका चौथऱ्यावर लोळून खिदळू लागली होती. जांभळाच्या झाडाखाली पिकून फुटलेल्या जांभळांचा सडा असे व त्यात काळ्या गाठीगाठीचे डोंगळे हिंडत. गौरीच्या आतल्या बाजूला आणखी एक भाग होता व त्याचे लोखंडी गेट नेहमी कुलूप लावून बंद असे. पण बाहेरून एक खोली, एक मोडकी ढकलगाडी आणि गडद हिरवा अंधार याखेरीज काही दिसत नसे. पण तेथे तर राहोच, पण त्या अलीकडील मनोऱ्यासारख्या थडग्याजवळ जायला तिला भीती वाटे. कारण तिथे ती एकदा गेली असता गवतातून एक लालसर निळा सरडा सुळकून पुढे आला होता. पुढील पाय उंचावून त्याने तिच्याकडे असे पाहिले होते की तिला वाटले तो हं, तूच काय ती गुणी असे म्हणत होता. तिच्या पोटात भीतीने पसाभर खळगा पडला व ती धावत भिंतीच्या खिंडाराजवळ कशी आली हे तिलाच समजले नव्हते. केसूरकिडे एकमेकांच्या अगदी चिकटून असत व गुणी हातावर सारखी जीभ फिरवत तेथे आली व भिंतीतल्या एका लहान भगदाडातून वाकून आत शिरली. एक लाल बस डांबरी रस्त्यावरून गेली आणि जाताना तिने बाहेरचे गलबल्याचे जग कातरून टाकल्याप्रमाणे आत एकदम शांत हिरवेगार झाले. आपण आत येताच साऱ्या थडग्यांनी आपल्याकडे वळून पाहिले असे तिला वाटले. पायाखालचे गवत थंडगार वाटत होते व त्यामुळे तर हातावरील आग जास्तच भासणारी वाटत होती. ती आंब्याच्या झाडाखाली असलेल्या चौथऱ्यासारख्या थडग्याजवळ आली आणि तिथे तिने अंग पसरले. वरती हिरवी छत्री उघडल्याप्रमाणे फांद्या पसरल्या व त्या हलल्या की पाने घोळक्याप्रमाणे एकत्र येऊन आपल्याला खुणावतात असे तिला वाटू लागले. त्यामधून दिसणारे आभाळ ओघळत येऊन खाली आले. आता नुसता हात वर केला की ते हाताला लागेल असे वाटून ती हसली. पण हात अद्यापही जळत होता व तो थोडादेखील हलवण्याची तिची इच्छा नव्हती. इतक्यात पडदिशी आवाज आला व ती उत्सुकतेने उठून बसली. कुठेतरी आंबा पडला होता. आजूबाजूचे गवत पायाने विस्तारत तिने पाहिले. तो तो जवळच पडला होता पण दगडावर पडल्याने तो चिरला होता. तिने तो उचलला व अधाशीपणाने त्यात दात रोवले. त्या आंबट चवीने दात रिवरिवताच तिला एकदम थरथरल्यासारखे वाटले. आतली कोय अद्याप कवळीच होती. तिने ती फोडली व हातावर डागाला लावली आणि त्या थंड स्पर्शाने तिला थोडा वेळ बरे वाटले. पण लगेच तिला कंटाळा आला व काय करावे हे समजेना. तिला जाताना शंकरूने म्हटलेले शब्द आठवले. पण आता जायचे तरी कुठे? ती येसूबाई तर सारखी हिंडफिडीसच करायची. आपल्या गावी परत जायचे म्हणजे तरी कसे? त्या गावाच्या नावाखेरीज तिला काहीच माहीत नव्हते. तिला इतकेच माहीत होते की रुमाल बांधलेल्या रामूकाका नावाच्या माणसाने आपणाला येथे आणून टाकले व तो येथे घोटभर पाणीही न घेता निघून गेला. शिवाय आता तिची आईही नाही. ती देखील तिला गुरासारखी बदडत असे. पण तिने असे कधी हाकलून घातले नव्हते. गुणीला काय करायचे समजेना व रात्री कुठे जायचे हा प्रश्न तिला इतका भेडसावू लागला की ती जवळजवळ रडण्याच्या बेतात आली. तेथेच जर रात्री झोपले तर मात्र फार भीती वाटणार असे तिला वाटले व ती त्या कल्पनेनेच चरकली. पण निदान सध्यातरी काही भीती नाही याचे तिला हायसे वाटले. ठिकठिकाणी सूर्यप्रकाशाचे तुकडे पडले होते. गवतातून येणारा किर्र आवाज तर नेहमीचाच होता. तोच तिचे लक्ष चौथऱ्याच्या कडेला गेले व सारे भयानक विचार तिच्या मनातून नाहीसे झाले. तेथून एक गोगलगाय चिकट पांढरी रेषा ओढत पुढे चालली होती. गुणीने तिला काटकीने स्पर्श करताच शिंगे आत गेली व ती शिंपल्यात नाहीशी झाली. तिने तो शिंपला ढकलत ढकलत दुसऱ्या एका गोगलगायीजवळ आणला. तिला वाटले आता ह्या दोघींत भांडण होणार. त्या एकमेकीला फाडणार. पण बराच वेळ झाला तरी काही होईना. काहीतरी व्हावे म्हणून तिने डिवचताच त्या पुन्हा शिंपल्यात जाऊन बसत. गुणी चिडून गेली. तिने एक दगड उचलला व टचाटचा ते शिंपले ठेचून काढले. त्याचा बुकणा झाला व घाणेरड्या चिकचिकाटातून रुतून बसला. तिच्या बाजूलाच कुणीतरी हसले व गुणी घाबरून टुणकन उभे राहिले. तिच्या बाजूला जो माणूस उभा होता तो केंव्हा आला होता हे तिला समजलेच नाही, कारण गवतात त्याच्या बुटांचा आवाज झाला नाही. त्याचा पोशाख स्वच्छ होता व हातात वेताची छडी होती. ती तो चाळा मनगटावर आपटत होता. तेथे येऊन तो बराच वेळ पाहात उभा असावा, कारण तो हसत होता. त्याचे पुढील दोन दात सोन्याचे होते व तो हसला की ते झक्कन चमकत होते. तर काय? तिच्याकडे कौतुकाने पाहात तो म्हणाला. इतका वेळ झाला तरी भांडत नाहीत म्हणजे काय? आपणही त्यांच्याशी बोलावे काय हे प्रथम तिला समजेना व ती थोडा वेळ भेदरून बसली. तोच तिला हाताची आग जाणवली व तिने त्यावर ओलसर जीभ फिरवली. भाजलं वाटतं तुला त्यानं? किंचित खाली वाकून त्याने विचारले व तो पुन्हा हसला. त्याच्या डोक्याला फार आकर्षक वास येत होता. शंकरूने तिला डागले हे त्याला आधीच माहीत असावे, कारण ती काहीतरी बोलावं म्हणूनच विचारावं अशा तऱ्हेने त्याने विचारले होते. गुणीने फक्त मान हलवली. त्याने छडी उगाचच हवेत फिरवली व झाडाच्या एका खालच्या फांदीची दोन-चार पाने फाडून टाकली. नंतर त्याने लोखंडी गेटकडे बोट दाखवले व म्हटले, "चल, आपण तिथे जाऊ पलीकडे, जिथं जांभळांची झाडं फार छान आहेत." गुणी घाबरली, कारण ती त्या भागात कधीच गेली नव्हती. पण तिथल्या दाट हिरव्या अंधाराविषयी तिच्या मनात एकदम उत्सुकता निर्माण झाली. "पण त्या दाराला कुलूप आहे की," ती म्हणाली. त्याने खिशातून लगेच एक जाडजूड चिपट्यासारखी किल्ली काढली व ती तिच्यापुढे हलवत तो हसला. गुणी बिचकत त्याच्या मागोमाग चालू लागली. गेटचे कुलूप काढताच दार करकरत वळले व स्वतःच्याच वजनाने मागे भिंतीवर आदळले. त्या करकरण्याबरोबर आतून कुठूनतरी कुत्र्याचे ओरडणे ऐकू आले व गुणी एकदम त्या माणसाच्या जवळ येऊन चालू लागली. "तुला पेपरमिंट पाहिजे? " त्याने चालता चालता विचारले व खिशात हात घालून चार-सहा रंगीबेरंगी गोळ्या काढल्या. गुणीने चटकन हात पुढे केला पण त्याचा स्पर्श होताच तिला पाठीत कुणीतरी लाथ हाणल्याप्रमाणे झाले व तिचा हात मागे आला. दोन महिन्यांपूर्वी शंकरूला विड्या आणण्यासाठी ती भैरूच्या दुकानात गेली होती. त्यावेळी त्याचे लक्ष नाहीसे पाहून तिने गपकन पेपरमिंटच्या बरणीत हात घातला होता. त्यावेळी भैरूने मागून अशीच करकचून लाथ घातली होती. पण नाही. तिने हात पुढे करताच त्या माणसाने गोळ्या पटकन मागे घेतल्या नव्हत्या. तिचा प्रथम विश्वास बसेना. तिने एकेक गोळी उचलून गोल फिरवून पाहिली व शेवटी दोन हिरव्या व एक लालभडक अशा गोळ्या निवडल्या. पुन्हा विचार करून तिने मांजराच्या डोळ्यासारखी दिसणारी आणखी एक गोळी घेतली व ती हसली. ते आता बरेच आत आले होते. बाजूला जांभळाचे झाड होते, पण त्यावरील काळे ठिपके अगदी उंच होते. त्या माणसाने एक फांदी धरून ओढली व सारे झाडच ओणवे झाले. त्याने एक घोस तोडला व गुणीला दिला. "अव्वा" म्हणत तिने आश्चर्याने तोंडावर हातच ठेवला. एवढे मोठे झाड पण त्याने तारेसारखे वाकवले. ती त्याच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहू लागताच तो मोठ्याने हसू लागला. "तुला साप बघायचा आहे? " हसणे थांबवत तो म्हणाला. "तो समोर दगड आहे ना, त्याखाली साप आहे बघ. उचल तरी. "नको, साप चावेल की तो मला," पटकन एका थडग्यावर चढत गुणी म्हणाली. पण तेथे खरोखरच साप आहे की काय हे पाहण्याची शहारे आणणारी उत्सुकता तिच्या मनात आली. "पाहिजे तर तुम्ही काढा दगड, मी साप पाहते," भीत भीत ती म्हणाली. "पण तो चावणार नाही. माझी छडी आहे की," तो म्हणाला. परंतु तो पुढे झाला व त्याने बोटाने दगड बाजूला केला व परत गुणीजवळ येऊन उभा राहिला. किंचित मागेच राहून जांभूळ न चोखता तोंड गप्प ठेवून गुणी पाहू लागली. दगडाखाली खरोखरच दोन-तीन वेटोळ्यांचा साप होता. वरचा दगड गेल्यावर तो हळूहळू लांब होऊ लागला व त्याच्याकडे येऊ लागला.
मध्येच त्याने एकदा काळसर जीभ पटकन काढली. तो त्या माणसाच्या बोटाजवळ आला व त्याने तोंड उचलले. तो आता चावणार असं वाटून गुणी ओरडली. पण त्याने पाऊल न हलवताच वेगाने त्याच्यावर छडी मारली. हिरवट काळ्या रंगाचा पट्टा जाऊन त्याजागी खालचे फिकट पांढरे अंग दाखवत साप उलथला. त्याचे ते छडीवर उचलला व गवतात भिरकावून दिला. "बघ, कशी आहे माझी छडी? " तो म्हणाला. "तू उगाच घाबरतेस. असं घाबरून चालत नाही. बरं आहे, चला आता. त्या कोपऱ्यात डाळिंबाचं झाड आहे. त्याला डाळिंबं आहे काय पाहू? " गुणीने आपण होऊन उत्साहाने त्याचा हात धरला व ते चालू लागले. मध्येच तिने जांभळाची निळसर झालेली जीभ बाहेर काढली व सापाच्या जिभेप्रमाणे हलवून ती हसली. त्याचे बोट छडी आपटणे चालू होते. तो अधूनमधून शेर वाजवत होता. मध्येच एका झुडपाआडून एक हडकुळे तूल भरलेले कुत्रे एकदम पुढे आले व वसकन गुणीवर ओरडले. त्याने तिच्या झग्याचे टोक ओढण्याचा प्रयत्न केला. ती धावत दुसऱ्या बाजूला गेली व त्याच्या पायांना मिठी मारून उभी राहिली. तरी तिच्या झग्याचा एक तुकडा टरकावला जाऊन लांबत होता व त्याचे नख पायाला ओरबाडून दोऱ्याएवढी रेष रक्त दाखवीत होते. त्या माणसाच्या हातातील छडी बघताच कुत्रे तिथून दबून बसले व ओलसर जीभ दाखवू लागले. "बघ, तुला ओरबाडून टाकणार होतं ते." कुत्रं तिथल्या एका चौथऱ्यावर बसत.